नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्लॉग चालू केला आहे, कारण फोटोच्या ऑर्डर वगैरे होत्या लग्नाच्या. तर आता आम्ही आलो आहे पावसकर काकांच्या गावी. तर बघू शकता.
हाच नाही संपायचा भावासाठी खेळ आहे.
आणि मेन गोष्ट तर मे महिन्यात पाऊस चालू झाला आहे. कधी चालू नाही होत तोपर्यंत मे महिन्यात पाऊस चालू झाला आहे.
सुरू झाला आहे.
ऑर्डरची तर वाट तर वाट. आणि त्याच्यात हा बघा इकडं नवीन सुरुवात कोकणकर आरजे.
भावाचा ब्लॉग सुरू झालेला आहे.
बघा गोप्रो बघा कसा लपवला नाही.
भिजला तर पावसातून म्हणून मी छत्री घेऊन आलोय एक मोठीशी.
भिजला तर पावसातून भिजला तर पण वॉटरप्रूफ असतो ना रे गोप्रो.
हा वॉटरप्रूफ आता नाही, आता आमचा गोप्रो वॉटरप्रूफ असून पण आम्ही घेऊन आलो.
तर जाऊया आता पुढे, पावसकर काकांना भेटूया.
बोट लागले
चला पुढे बघा तुडुंब भरलेलं आहे थोड्या, आणि भाचा पण आहे.
तेव्हा आम्ही आलो. जादू जादू
खाली बघ, 100 वाले जॅकेट. आता काय मे महिन्यात आपल्याला तेच काम आहे. पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा, फुल नदीला पाणी
जादू जादू, बारका जादू, एक मोठा जादू. धूप नाही आहे पण पावसात त्यांना एनर्जी.
बाई. चला आता. आणि एक मोठा माणूस पण आलाय, तर पुढे दाखवतो. चला, नदीला पाणी बघू शकता, एकदम फुल भरलेलं आहे. अरे थांबा, गोप्रो कसा लपवतोय, कारण गोप्रोला कव्हर नाही टाकला नाही म्हणून गोप्रो लपवतोय मुद्दाम. एकदम मस्त वातावरण आहे. चला,
आनंद घ्या,
पण भिजू नका, आनंद घ्या पण भिजू नका.
भिजू नका, बेकार समजेल घरी गेल्यावरती दांडीवर
होय, हा बघा
दांडीवर दिसत काय ते भिजल्यावर काय परिणाम होतात.
जॅकेट, त्याच्यावर
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
ती छत्री आणि खाली हाफ 100 वाली चड्डी डीमार्ट.
खाली 100 वाली चड्डी इकडं बघा, ही लाल
लाजाळू लाजाळू कडक रे, फर्स्ट टाइम बघितली मी.
आता सगळं हिरवेगार वाटतं.
कडक वाटते रे,
इकडं बघ, त्या व्हिडिओ तिथून सुरुवात केला, तिकडे जाऊन एंड.
कडक.
काकांचा बोर्ड लागलाय, हे बघा.
इथंच एवढे का कालची
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही. आणि सकाळीच इकडं निखिलची व्हिडिओ पडली असेल त्याच्या इंस्टाग्रामच्या पेजवर, मस्त व्हिडिओ आहे, जाऊन बघा.
असा व्हिडिओ होता पण म्हणता एवढा मान नाही.
होय पावसकर काका
गाडी खायला आणला.
फक्त खायला आणलेला आहे. आता आलेलो आहे आणि हा बघा हा पडलेला आहे आता.
इकडे जातात.
आज दाखव, आज दाखव, सरकलाय. तर आता पावसकर काका होडीतलं पाणी काढतात, निखिल पण आहे बरोबर. चला
पाणी काढा. निघाला काका तुमची बाजी पाणी लगेच मला दिवस नाही.
पाणी काढायचं काम चालू आहे. पण तुला कसं वाटतंय पडला?
अरे पडला मेल्या.
अरे मी पण पडलो. भाई साहब आ जाओ.
पाणी काढो, पाणी काढो,
पाणी कमी आहे आमच्याकडे.
इकडनं घेऊन जा. मंडळी आता होडीत आलोय आणि यांचा सत्कार आत्ताच आम्ही केलेला आहे.
आज आपण सफर करा
आणि हा वडापाव देऊन केलेला आहे. आता जाऊया होडीने.
आणि रावणची टायटॅनिक आता
निघालेली आहे. वल्ल
तिकडे
नको नको,
काय बोलतात काय?
आम्हाला उतरवा इथंच,
आता सगळं माहोल मस्त आहे.
आता काय करणार तुम्ही आहे?
काका भरपूर दिवसांनी आपल्या व्हिडिओ मध्ये.
आता एक जाणार काय आहेत?
हा
आम्हाला उतरवा इथंच,
आता जाणार काय?
आता जाणार कुठं? आता तावडीत गावलं.
आम्हाला इथंच उतरवा.
बाकी काम नाही का आम्हाला?
अरे चल त्या ओळीत. अरे हाय काय नाही काय चल.
1 तारखेला ऑर्डर आहे, 1 तारखेला ऑर्डर आहे.
भारत
वली खायला होती दोन.
भारत इकडे आहे.
काय लोकेशन लावलंच आहे का?
एनाकोंडा पिक्चर माहितीये?
उडी नको मार.
आज मी जर हाफ पॅन्ट घालून असं उडी मारली असते.
काढू शकतोस,
पेन ठेव तुला धर हे बघ.
अंडर पॅन्ट नाही.
ठीक आहे. आतमध्ये कोण बघतंय?
नको वली होईल.
कैसा लगा मेरा मजाक?
फिरून झालेलं आहे, बस झालं आता. मजा आली का? मजा आली ना?
फाटली.
बस झालं. आणि हा बोटीचा मालक निखिल
मध्ये मध्ये नको पाहिजे. हा बस तुला बस.
मध्ये पाय देऊ नको.
ए, इथे जा.
बघा मजुरीवर आहे.
मजुरीवर आहे सध्या.
60 रुपये.
60 रुपये एका ट्रिपचे 60 रुपये मजुरी.
अरे टेकून ठेव, हा, फिरू द्या, टेकून ठेव, फिरल ती.
बघ परत तिकडे गेली ना.
ए तिकडे नको ए.
अरे ती फिरल ना, अशी जाल परत फिरल ना उलटी.
बघ मी फिरवी.
ए नको.
नाही जाणार रे तिकडे, तिकडे नाही जाणार, नाही जाणार रे.
तिकडे गेले की गेले हं? मग खाल्ला वडे.
फिरव, बोल, फिरू दे. जाऊ दे, हा, जाऊ दे, बस फिरव.
मला काय, मी फिरवायला फिरवतो तुला.
हा, बस. थांब, बाहेर निघते, थांब. हा, मार तिकडून मार.
तर राहुल राहुल सांगितलं तसा कर, म्हणजे बघूया किती किती काय करतोस काय.
ए नको ए.
नाही नाही राहुल
मार मार, फुल मार, फुल मार. ए, लांब टेको, लांब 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 टेको, तिकडे तिकडे.
बघ काय होतं. तो सांगतो तसा कर. आली बाय.
ते बाहेर मार ना तिकडे.
हो सर.
हा टेकव.
चल आता.
हा बाहेर टेकव. हा, बस.
बस सर.
हा या साईडून मार.
मी नेणार आज.
मागं मागं मारायचा. हा मागं.
तो नेणार आज नेणार तो काही नेणार सांगत नाही तो आज नेणार.
अरे हो बस बस.
हा, मागं मारा, टेकव.
हे गुरुजी त्यांचे, हे गुरुजी आणि
आहे गरज.
नाही नाही
शिष्य.
आश्रमजी बापू.
नाही, फिरते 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 रांडेच्या, इकडून मार,
होय.
रात्रीची
अरे परत मारला तिकडच.
इकडून मार, तेव्हा तिकडे जाल.
मी बापला घे.
काका घ्या काका. हा
मी घेणारच नाही हे काय होय ते होय.
आता मी आला, आता आगलंय.
निखिल काय होतंय वा?
ए अशी तिरकी मारशील तेव्हा ती सरळ वर. तू तिकडे तिथंच कुठे जागच्या जागेवर मारतस, मग तिरकी मार अशी.
घे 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 आता बघ, इकडून नको फिरू
हा मग
हा आता इकडं मार.
तिकडे.
तिकडं पाठी कुठं?
ए आता माग माग मार, लवकर लवकर.
हा सर.
मी आला जरा काय जागेवर फिरवतोय.
आई सवली फिरायला
हा, हा, हा. इकडे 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 टाक मागे.
या एरियातच मला वाटतं तुम्ही पब्लिकला फिरवता ना.
हा निखिल.
निखिल आज जायचंय ना घरी?
हा मार, शाबास. हा आता माग मार तिकडे लवकर, उचल ती, उचल तिथून तिकडे जागे
वा रे वा,
ओके सर.
लगेच ठेवायची ना. काका काय शिकलास तू कालपासून?
शिकलास काय काकांकडनं?
गांडोर.
गांडोर गांडोर.
हा शाबास. आता कशी गेली पुढे?
आणि हे शिष्य तिकडं समोर हेड मास्तर आणि हेड मास्तर.
हा तिकडे मार. आता जा, तसेच मारा थांब. आता जाते तशी जा.
गुरुजी सांगतात तसेच मार.
हा
आ
आता गुरुजी ताब्यात जरा दांडका.
गांडोर.
हा आता कशी गेली? हा जाऊ दे.
मग ऐकला असता मगाचपासून जाळीत नसती टाकली.
अशी तिथल्या तिथं होत काय फिरेल.
ये तू ये जरा.
पाणी किती आहे बा आता काठी लागणार, आता काठी लागणार नाही. आता त्या घरी जायला वाटतंय.
आता अशीच करा. ए इकडे इकडे इकडे
इकडे नाही फिरू नको.
इकडे मार, इकडे मार, इकडे मार. अरे लय. हा, बरोबर. फिर अजून अजून एकदा, अजून एकदा,
लांडोर
गांडोर.
लांडोर लांडोर.
अजून एकदा, अजून अजून टेकते काय बघ.
टेकणार नाही इकडे.
मंडळी आता निघालोय काकांच्या घराच्या इकडे. तर काकांना भेटलो, मस्त वाटलं. काका मजा आली तुम्हाला भेटून खूप.
काय होय ना,
एकदम काका एकदम कूल माणूस आहे.
मला भेटून मजा नको, लग्न करा मग मजा काय असं ते समजत तुम्हाला समज ना. काका कडे भेटायला मजा नाही, पोरगी भेटली की मजा असतं, लक्षात घ्या. काय निखिल बरोबर ना?
तर
म्हणजे लग्न झाल्यानंतर सदा असता, पण जेव्हा लग्न असतं तेव्हा महिनाभर तरी मजा असता. काय रे
एकदम काका कूल माणूस आहे. कधी इकडे आले तर नक्की काकांना भेटून जावा.
हा,
हो.
6 महिन्यानंतर.
त्यानंतर मग डोक्यावर हात, मग तेच गेले समजा, डोक्यावरती गेले समजायचे. तुम्हाला काय असा विषय आहे तो.
आता निघूया आपण घरी. छान वाटलं काकांना भेटून. कधी इकडे आला तर काकांना नक्कीच भेटून जावा. तर आता व्हिडिओ संपवतो, कारण पाऊस पण आहे. आता घरी जायला किती वाजतील काय माहीत नाही. तर आता आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा.
ए, हा फोटो काढ. ए, जापनीज. जाप-
आणि ह्याला
जापनीज चाव चाव.
बाटली बॉय, बाटली बॉय,
चिंगलेवाले चिंगलेवाले
ए बाटली बॉय,
कसं आहे, कसं आहे हे वेगळे टॅलेंट आहे, हे फक्त कोकणातच बघायला भेटेल.
बाटली बॉय. हा, हे हेल्मेट आहे.
हे घालून जाऊ शकतोस तू.
अरे
पावसाला जोरदार सुरुवात झाली.
आपल्या गाड्या पण उभ्या आहेत तिकडे.
एक नंबर.
तो बघा कोकण का राज्य के साथ. चला भेटू आता आपण आता अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. पाऊस पण खूप आलाय. भेटू, चला बाय बाय.